काय शोधते बेटा? काय शोधते सोनी? ओय हँडसमल, ए हँडसम बॉय, काय शोधते? काय शोधते बाळ? हा, मोबाईल तर अजिबात आवडत नाही. हा, हे तुझं सुंदर मुखडा पण दिसत आहे ना सगळ्यांना. सगळ्यांना प्रेमात पडू दे माझ्या बाळाच्या. हां हां, की रस्त्यावर राहणारे प्राण्यांनाही जीव लावला ना, ते पण किती गोड असतात. काही गरज नाही बाहेरचे जीव आणायची. आपल्या रस्त्यावरल्या जीवांना जीव लावा, त्यांना घरी आणा, त्यांना खूप सारं प्रेम द्या, मग ते पण असे छान क्यूट गोड गोड दिसणार. हा बेटू, मग त्यांना पण एक चांगलं लाईफ मिळणार है की नाही बेटा? काय गरज आहे पर्शियन कॅट आणायची विकत? आहेत ना आपल्याकडे, आपले गावठी मांजरीच खूप सुंदर आहेत, खूप गोड आहेत त्या आणि खूप समजूतदार आहेत. सगळं कळतं त्यांना, सगळं समजवा छान, सगळं समजतं. हो की नाही सोनी? हो ना बेटू? आबू का मम्माला? आबू मम्मा कड, आबू कड, आबू कड, आबू कड की, आबू कड की चिकुडी सोनपापडी. नाटकी बाळ गुंडुल नुसतं भारी पडतो, नुसता भाव खातो. भाव का खातो? भाव खातो, भाव खातो ना. हां, काय डोले लावतो मग. जागे तू, जागेस नौटंकी, नौटंकी गोडुली सोनुली. रोज रोज किती वेळा प्रेमात पडू तुझ्या रे मी माझ्या सोनुल्या. हां.